दादा, तुला चिप्स खायचं का?
काय?
चिप्स आहे तळलेलं.
चिप्स.
हम्म.
मला फक्त दोन घासाची कर.
काय तळले आहेत रे, दुपारी मामीला तर होती.
चिप्स.
आला इकडं मला. बघत बघत तरी मला
बरं, पावसा पुढे घेऊन ये पळ. साक्षी दादा, ए सकाळचे पैसे कुठे ठेवले तू?
काय?
दुपारी तुला दही आणाय दिलेलं, त्यातलं पैसे घेऊन ये पाटकन, मला करायचे.
मी नाही घेतलं. तिथं ठुलतं, मी इथं ठुलतं.
ए तू, मी नाही घेणार मग पैसे.
मग सकाळचं नाही, मी नाही घेतलं मग मी.
जा, तिथं कुठेच उठलेलं नाही काय, आपण दोघं घरी होता.
मी पण उठलो नव्हतो, मी तिथंच बसलेलो होतो. तिथं पैसे ठुलं आणि मी बसलो काहीतरी खेळत.
मी तुला म्हणलं नाही का पैसे ब- राहू दे तुझ्यापाशी म्हणून. पटकन बघ आणि घेऊन ये बरं, खाली पडलेत का बघ. मी पीठ बस तर घेऊन ये.
ए ए.
काय काय तू उचललं असतं चोर ते.
ए, ती नंतर आलती दाद्या, ती कवा आली होती?
अरे माहिती नंतर आलं, आई शपथ घालतो आधी.
काय शपथ रुपयाला
काय?
रुपया.
हुडकू लाग.
मला काय माहिती पैसे कुठे आहेत? तू होते तरी का घरी?
अरे नसतील पण हुडकू लाग ना.
तू लागतो. तिथं बसतो.
तिथं खाली पडलेत का बघ बरं तिथलं.
मार काय दादा?
चाळीस साठ रुपयाचं आहे.
पाणी
कमेंट करा सर्वजण, कमेंट एक पण नाही.
भर लो पाणी कुर्बान की एक करते. लावू. कुठं?
आहेत का?
नाही नाही.
ए, मोबाईल बघत बसलाय. अरे माझं घे घे. माझं बॅग घे म्हणलं तुला काय.
कमेंट करा सर्वजण, कमेंट करा, एक पण कमेंट दिसत नाही.
मला काय गरज.
असते जास्त म्हणतो साठ रुपये.
मी काय केलं मग?
हुडकू लाग ना मग.
कुठे तू?
कपड्यात हे गेलेत का बघ.
घे.
तर तिकडं चालते तिकडं.
घे. घे.
देतो देतो
आता काय बोलू?
काय?
तू काय आणणार?
तुषार हाय. आहो, कुठं होता एवढ्या दिवस? घरीच होते, कुठंच नाही. फक्त लाईव्हला नव्हते, घरीच होते. झालं का जेवण सगळ्यांचं? हाय.
दादू आहे आपण.
लाईव्हला नव्हते येत, थोडंच होतं.
ए, रात्री सरबत असतो मस्त मध्ये.
ए दादा, बघ पटकन नाही रा. उद्धव ठोंबरे. काय बनवत आहेत?
रे देवा देवा.
मी बनवायला आहे पॅटीस बनवायले आज. रोज भाजी भाकरी खाऊन कंटाळा आला, आता पॅटीस बनवा म्हणलं. भजे पण खाऊ वाटत नाही सारखं.
ऐका.
पाणी सांडू बाळा तिथं, पाणी सांडू नको.
हम्म?
वडरिवाज वडरिवाज नाही.
ऐका ऐका.
हाय वहिनी.
नाही ग, वडरिवाज.
गाव कोणतं? बीड. सापडले का नाही रा?
नाही ना.
परी कोणी पडलेत का बघ बॅटरी लावून.
मी नको वाढून द्यायचं मला त्याला. वाढून दिले बघ किती दिले. बघ. आई, बघ. किती वाढून दिले बघ ना.
कपाळाला काहीतरी लागलंय. लागलं नाही, ती विभूती लावलेली. भस्म आहे देवाचा. आम्ही रोज लावतो ते.
आता मी शपथ खातो की मी चिकन खाणार नाही, मटण खाणार नाही आजपासून. काय पण झालं तरी उपाशी राहिलो आज दिवस. चिकन आलंय नाही.
रुद्राक्ष हातात नाही. ए, हे गपचूप देता काय बी करू नका अडवाणी.
म्हणायच तू.
झालं का जेवण सर्वांचे?
जा, जा, खा.
काय झालं, सापडले का नाही?
नाही सापडले.
त्याला चोरले नाही माहिती.
तुझ्या पैसेच होते पैसे, मी तुला म्हणलं.
वापशी नव्हती, तुला मी म्हणलं होतं घे म्हणून, इथंच ठेवते.
ए दादा, लाईव्ह चालू आहे गप्पा.
तू मला दिलते का नाही?
दिलते, मग तू जे घ्यायचं काम होतं मी तिथं ठेवलं.
घ्यायचं काम होतं. मी तुला काय म्हणलं होतं, तेच राहू दे तुझ्या पैसे नंतर. मग माझ्या काय ध्यानात नाही, मी तुझं ठेवलं होतं. तुझ्याच हात होतं, मी तर हात बी लावला नाही.
माझ्या हातात नाही ते. नाही तर माझ्यापाशी.
नाट करू नको लय.
नाही.
सर.
अरे, लाईव्ह चालू आहे ग, बसा ना.
माझ्यापाशी पैसे नाही ते.
तू चोर आहे, माझ्या सगळी नाव करतात. बरं झालं मी नव्हती इथं.
बॅटरी आण बरं इकडं पल्लेत का बघू दे.
सगळीकडे बघितलं, आता खाली दिसलं होतं.
नव्हता खाली बसलाय.
इकडं दिवा हे पल्ला गाऊन पल्ला गाऊनच्या पाठी मग बघ.
जरा आँखों में भर लो पानी,
उस खाली बघ पलीकडनं.
जरा आँखों में भर लो पानी, कुर्बानी
नका भांडो. अहो पैसे दिले ते दुपारी मी दही आणायला, राहिलेले पैसे त्याच्यापाशी दिले होते कुमारा जवळ, कुठे ठेवलेत गेले आणि सापडच नाही गेले ते.
जरा आँखों में भर लो पानी,
ती कपडे शर्ट काय बनवलंय? तिला घेऊन जा की, ती दिवस सगळं काढायली.
कुर्बानी. ऐकायला काय माझं कधी?
हा सापड का नाही त्या
नाही तर
तिथला न्याजा परत बघू जा ते कुठं आहे तिथे बघा तुम्ही.
कुठलं नेऊ? अय,
हम्म
आपल्याला माहित असतं. काय माहिती का?
तुला तर माहितच असतं.
काय माहित असतं?
काय आणायचं मम्मी?
पावाचं ब्रेड घेऊन ये.
किती रुपयाला? वीस रुपये.
वीसला.
काय माहित असतं?
वीस रुपये नाही, तीस
काय करत आहे तुम्ही? स्वयंपाक बनवायले, पॅटीस बनवायले, पॅटीस.
नाही का खाशील ना?
दीदी गेली दुकानात, पळ लवकर. तिला नेऊ नका. होय.
दादाने चपलीने मारले.
हा
दादा गेला काय बघू.
माचीस टाक बरं साक्षी मग तिकडलं. तू मग हिला नेलं ना मच्छर पण आणि सगळ्यांना बनवा.
झालं का बॅग?
हो हो सगळ्यांना बनवते, या खायला सर्वजण. रोज रोज भाजी भाकरी खाऊन कंटाळा आला आता.
इकडे.
आण ना माचीस ती मागाच. दादा गेला दुकानला, दुकानला गेला. तिला न्यायचं ना तिकडे का
चल बाई,
नाही ती वस्तू.
चल.